नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंड्याची चटणी किंवा अंड्याची भुर्जी ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे. कढईवरनं कोणी कमेंट करू नका. आता कढईमध्ये मी थोडं तेल जास्तच घेतलेले आहे. आपले तेल गरम झाले की त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकून एक दोन मिनटं मी हे तळून घेणार आहे. अंड्याच्या चटणीसाठी मी इथे तीन कांदे कट करून घेतलेले आहे. चटणीसाठी कांदा जास्त वापरला तर चव छान लागते. आता एखाद मिनिट परतून आपण त्याच्यामध्ये एक टमॅटो बारीक कट केलेला टाकून घेऊया आणि एखाद मिनिट हलवून मी त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. मी हे कांदा टमॅटो शिजवून घेणार आहे. शिजवल्यामुळे कांदा टमॅटोचा अर्क हा तेलात उतरला जाईल आणि त्याच्यामुळे चटणी अजून चवदार होते. आपला कांदा टमॅटोचा कलर बदलला, तुम्ही पाहू शकता की त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि कांदा लसूण मसाला टाकणार आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये भरपूर मसाले असतात, त्याच्यामुळे मी दुसरा कुठलाही मसाला वापरणार नाहीये. एक दोन मिनटं आपण हे मसाले परतून घेऊया आणि त्याच्यानंतर मी इथे चार अंडी फोडून टाकणार आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकून एक पाच मिनटं मी हे हलवून घेते आणि त्यानंतर त्याच्यावर एक दोन मिनिटांसाठी मी झाकण ठेवून घेणार आहे. दोन मिनिटांनी मी झाकण काढून पुन्हा एकदा थोडी आपण ही चटणी गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच परतून घेऊया. त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एक पाच मिनटं मी ही चटणी परतून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली अंड्याची चटणी किंवा भुर्जी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.